प्राथमिक वतीनं या ठिकाणी एक जो साहेबाले काहीतरी निवेदन जनतेला सारे प्राथमिक कार्यकर्ते तुम्हाला या ठिकाणी दिसमराले. राहिले

शिक्षा झालीच पाहिजे झाली बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच देशमुख यांची नऊ तारखेपासून हत्या झाली आणि एवढी निर्गुण हत्या झाली का ते सर्व आपल्या विधिमंडळात सुद्धा सर्वांनी ऐकलं असेल आणि अशा प्रकारची हत्या महाराष्ट्रात होऊन हे पंधरा दिवस लुटले परंतु त्यापैकी त्यामधील मुख्य आरोपी अजूनपर्यंत अटक झालेला नाही म्हणून आम्ही एच डी ओ साहेबांना या निवेदनाद्वारे एक विनंती केली की त्या मुख्य आरोपीला अटक करून त्या सरपंचाला न्याय देण्याची विनंती आम्ही एस डीओ मार्फत शासनाला केली आहे तसेच परभणी येथील सुरेश जोशी नावाचा हे पोलीस कोठडीत त्यांचा मृत्यू झाला आणि त्याच्यावरही पोलीस कोठडीतील प्रशासकीय माणूस आणि त्या आंदोलनातील बाकी याच्यावर सुद्धा कडक कर, कारवाई कर, कर करावी अशी आम्ही शासनाला विनंती केली आपला महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा आहे शाहू फुले फुले आंबेडकर यांच्या विचारावर हा महाराष्ट्र चालतो पण येणाऱ्या दिवसामध्ये काही अशा घटना घडत आहे महाराष्ट्रामध्ये की या ठिकाणी सामाजिक दुफडी निर्माण होऊन वातावरण अतिशय दूषित होत आहे आजच्या निवेदनामार्फत आम्ही हेच या ठिकाणी एच जी ओ साहेबांना निवेदन दिलं आहे की येणाऱ्या दिवसामध्ये असं वातावरण दूषित होऊ नये यावर सर्व जनतेनी सलोका कायदा सुव्यवस्था पाळावी व अशा घटना घडू नये याशिवाय मत्स्यजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जे राजकीय द्वेषापोटी जे हत्या झाली ती अतिशय निर्गुण होती अशा गोष्टीची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये म्हणून ज्या लोकांनी ती हत्या घडून आणली अशा लोकांना कडक शासन व्हायला पाहिजे इतर म्हणतो फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे जेणेकरून ह्या सर्व गोष्टी पुन्हा घडणार नाही महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घडणार नाही याकरिता आम्ही आज हे तर्फे निवेदन दिलेले आहे विषय असा आहे की प्रहार जर म्हटली तर प्रहार गोष्टी गोष्टीसाठी एकदम पुढेच असते पण आता जर आपण पाहत असा सरकार स्थापन झालं पण घेऊ काही प्रहारची प्रहार जुन का। जे प्रहार, जुने होती प्रहार डबल पाहायला भेटेल येणाऱ्या दिवसामध्ये निश्चितच शेतकऱ्यांच्या वतीने प्रहार रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या दिवसामध्ये सोयाबीनचे प्रश्न असेल कपाशीचे प्रश्न असेल कि येणाऱ्या संबंधी जेही प्रश्न असेल ते रस्त्यावर उतरून आम्ही या ठिकाणी सरकारला निवेदन देऊ या ठिकाणी आंदोलन करू निश्चितच जुनी प्रहार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप एक दयनीय अवस्था होत चालली आहे तर जसं एस टी एस सी ओबीसीवर होणारा अन्याय आणि येणाऱ्या काळामध्ये जर आता नवीन जो आमदार असेल त्याने जर दर कुठंतरी अचलपूर बाजारमध्ये जर दर कुठंतरी प्रकाश टाकला किंवा कोणाऱ्या होणारे जे कामं आहेत हे जर चांगल्या गतीने जर केले तर कुठंतरी आम्हाला थोडं चांगलं वाटण कारण आज प्रहारची जी शक्ती आहे ती काही थांबणारी शक्ती नाही आहे कारण ही शक्ती याची पेक्षा जोड चालणार आहे जर तुम्ही जर करून दाखवलं तर आम्ही तुमचं कुठंतरी अभिनंदन करू जर तुमच्या आमचे भू हे केल्याशिवाय राहणार नाही यावर आम्ही ठाम आहोत कारण इकडे कास्तकाराचा जो विषय आहे कापसाले भाव नाही सोयाबीनले भाव नाही जिकडे फिनले मिळता विषय तुमचा वारंवार होत आहे अरे तुमच्या चालू होत असे नाहीतर आम्ही चालू करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत कारण आमचा मोठा कुटुंब आहे तो आज याच पद्धतीनं काम कराल आणि तुम्ही जर हे करत असाल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत विषय नाही आहे पण कास्तकारासाठी तुम्ही हो, कुठेतरी कोणतीतरी भूमिका घ्या कारण आजच्या युगामध्ये कास्तकार खूप मागा आहे या विधानसभेमध्ये बोलणारा कोणी तयार नाही आता तुम्ही जर बोलत असाल तर कास्तकाराचा कुठंतरी भलं होईल आणि चांगलं होणार आहे आज आम्ही इथे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत जो शेतकऱ्यांचा आता शेतकऱ्यांचा मालाला भाव मिळत नाही त्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा आणि इथे भीम सैनिक आहे त्यांचा कोठडीत मृत्यू झाला त्यांची आत्महत्या करण्यात त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांच्या त्या अं कठोर शिक्षा मिळावी याच्यासाठी आणि आमचं संविधान हे मजबूत राहावं आमच्या संविधानावर कोणी टीका करू नये आणि बाबासाहेबावर कोणी टीका करू नये यांच्या सा साठी आम्ही इथे जमलेला आहोत प्रहार प्रहारतर्फे आम्ही इथे निवेदन देण्यात देण्यासाठी जमलेला आहोत आमचे इथे सर्व प्रहार कार्यकर्ते आणि सरपंच महिला महिला आलेल्या नाही आहेत महिला येणार आहेत पण सर्वां सर्वांचा आम्ही इथे